उंब्रज तालुका कराड येथे आशियाई महामार्गालगत असणाऱ्या दोन्ही बाजूचे नाले पावसानंतर तुंबले असून नाल्यातील घाण सेवा रस्ते व भरावपूल मार्गाखाली पसरली आहे. तर महामार्ग देखभाल दुरुस्ती विभागानं जबाबदारी झटकून दिल्यानं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. या गंभीर प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्यास आंदोलन करण्याचा इशारा उंब्रज येथे पत्रकार परिषदेत सरपंच योगराज जाधव व ग्रामपंचायत सदस्यांनी दिला आहे. तसेच स्वच्छतेच्या प्रश्नाकडे देखभाल विभागाचं सपशेल दुर्लक्ष होत असल्याची नाराजी यावेळी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. उंब्रज तालुका कराड येथील ग्रामपंचायत कार्यालयात बुधवारी बावीस रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास या प्रश्नावर लक्ष घालण्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी सरपंच योगराज जाधव, ग्रामपंचायत सदस्य विजय जाधव, विलास आटोळे तसेच अन्य ग्रामपंचायत पदाधिकारी उपस्थित होते.
ग्रामपंचायत किंवा उंब्रज गावाच्या परिसरात जे एन एच आयच्या अधिरिक्तीत जो हायवे मार्ग जातोय त्या हायवेची कुठलीही कसल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. पूर्वी एम एस आर डीकडे असताना पावसाळ्यापूर्वी रस्त्याकडे जे दुतर्फा जे नाले आहेत ते साफसफाई केली जायची, पण जसे एन एच आयकडं काम आले आणि हायवेचे काम चालू झाले तेव्हापासून एक जवळजवळ एक वर्ष झालं कुठलेही उंब्रजमधील हायवेच्या कडेने जे नाले गटर आहेत ते कुठलेही स्वच्छता केलेली नाही. आणि त्यामुळे लोक गावातील लोकांचा रोष किंवा जो भुर्दंड आहे किंवा काम कामगार लोक आमच्याकडे कमी असताना आम्ही हायवेची घाण किती वेळा काढायची. आता ह्या आठवड्यात चार वेळा पाऊस झाला, चारही वेळा रस्ते ब्लॉक झाले. एक तर मार्ग सातारहून आल्यानंतर पूर्ण साईड पट्टीव पाण्याने रस्ता ब्लॉक झालेला आहे, त्याची कुठलीही दखल एन एच आयच्या कुठल्याही अधिकाऱ्यांनी घेतलेली नाही. जर हे असं चालू राहिले तर येणाऱ्या काळात आम्ही ग्रामपंचायत व ग्रामस्थ यांच्या वतीने रस्ता रोको नक्की करण्यात येईल.
दर दर पावसाळ्यात ही बोंब असते. आम्ही सांगून सांगून थकलोय. जर ग्र- ग्रामपंचायतीने निर्णय घेतला की बाबा रस्ता रोको करूया किंवा उपोषण करूया तर पोलीस खातं आडवं येते.
पोलीस यंत्रणा आडवी.
पोलीस यंत्रणा मग आडवी आली की परत ग्रामपंचायत सदस्य, सरपंच असो त्यांच्यावर गुन्हे दाखल. ही कुठली पद्धत? मग नक्की आम्ही काय करायचं?
एन एच आयनं ज्यावेळी
याच्यासाठी त्यांनी ठोस निर्णय घ्यावा आणि आम्हाला आणि उंब्रजच्या ग्रामस्थांना यातनं मुक्त करावं, ही आमची नम्रतेची विनंती.